नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 178 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1091 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 2402 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7330 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 2666 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली 44 क्विंटलची, किमान दर भेटले 6521 रुपये, कमाल दर भेटले 7520 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आली 910 क्विंटलची, किमान दर भेटले 7225 रुपये, कमाल दर भेटले 7420 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 7500 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7130 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 1250 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7401 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.